Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले मी. आज थोडीशी लेट उठले कारण रात्री आम्हाला झोपायला खूपच उशीर झाला होता, एक वाजला होता झोपायला. आणि आत्या त्यांना पण घरी जायला वेळच झाला, त्यांना पण बारा वाजले होते वाटतं. मग सगळे उशिराच उठले आज. आणि आता थोडासा नाश्ता वगैरे करून मी जाणार आहे आज सोनेवाडीला. तर पप्पा येणार आहे मला घ्यायला. बाय बाय, घ्या काळजी. आता येईन परत नंतर भेटायला सगळ्यांसोबत. बाय बाय मामी. Finally आले मी माझ्या माहेरी आणि घरी आता कोणीच नाही. म्हणजे पप्पा मला घ्यायला आले होते आणि मम्मी आणि आजी गेले आहे मंदिरात. आज दुसरा श्रावणी सोमवार आहे, त्याच्यासाठी मम्मी आणि आजी गेले आहे मंदिरात पूजा करण्यासाठी. त्याच्यामुळं घरी तर आत्ता कोणी नाही, येतीलच ते आपण थोड्या वेळात. आणि मी एक पार्सल ऑर्डर केलं होतं, तर ते पण आलं होतं. मग येता येता पोहेगाववरून ते पण घेऊन आले. तर चला तुम्हाला अनबॉक्स करून दाखवते काय पार्सलमध्ये. हे बघा, आता अनबॉक्स करते मी त्याला. मी डेली यूजसाठी एक टॉप आणि पॅन्ट ऑर्डर केली होती, म्हणजेच नाईट सूट ऑर्डर केला होता, तर तो आला आहे. छान आहे, क्वालिटी छान आहे. मिंत्रावरून ऑर्डर केला होता मी. हे बघा, हा टॉप आहे आणि ही पॅन्ट आहे. मम्मी आणि आजी आले आहे पूजा करून.
अगं आम्ही तुझी किती वाट पाहिली दीदी, म्हणलं हिला मंदिरात घेऊन जाऊ, मग गेलो बाई.
अगं पप्पांनी नाश्ता केला तिथं, मी बी नाश्ता केला, मग टाईम झाला.
मी म्हणलं हिला मंदिरात न्यायचं, मग आम्ही थांबलो होतो थोडा वेळ, ऋषालीला थांबवलं, म्हणलं जाऊ आता, पण तू काय येईनाच. आपण त्या मंदिरात जाऊ वाटलं तर संध्याकाळी तिकडच्या.
संध्याकाळी तिकडं जाऊ. का गं बाई, अशी सावधानमध्ये का म्हणून उभी राहिली तू?
<laughs> ऐकू राहिल्या तू,
<laughs> बोल ना काहीतरी, अशी का बरं उभी राहिली?
तू आली ना म्हणून म्हणलं मग आता चला, दीदी आली, बाहेरच दिसलं मला तू आली म्हणून.
धर तुला प्रसाद.
दे थांब, डाव्या हातावर होईल.
काय मग दीदी,
आम्ही थांबणार होतो पण म्हणलं
काहीच नाही,
काय चाललं मग मंदाबाई त्यांचं?
परत तुला साडी घालायची.
काहीच नाही.
बरे आहेत सगळे बाबा बिबा?
सगळे बरे, सगळे नाणी पण बरे.
नानी बरे आहे का? हा ना,
हम्म.
पायल दीदी
बाळातीन
दीदी बी बऱ्या.
बरं आहे.
पा गड्या खाली काढून ठेवलंय का बरं ग?
अगं ते भिंतीला लावलं का, ते भिंतीला ओलावा आल्या ना, वरून पाणी जसं गार झाली भिंत ना, त्याच्यामुळे
वल्ल होतं तिथं.
हम्म इथं आला भिंत नकोय, खाली पाहिजे त्याच्यासाठी ते खाली असलं चालू होतं, वर गेलं बंद.
ते.
बाई खिचडी बनवू राहिली. बाई गोड आहे का तिखट आहे ती?
गोड करते ग.
गोड.
हां, मी नाही खाल्लं तिखट, म्हणलं कशाला खायचं.
तुला गोड आवडते का? म्हणजे सोमवारला तिखट नाही खात का तू?
हां, म्हणून गोड बनवते.
म्हणून गोड खिचडी. बर,
मम्मीने त्यांना तिखट करायची.
तिखट, तुला गोड.
हां, मिरची टाकायची. मग बाबाला काय
मम्मी पप्पा बाई तिघांना पण उपवास आहे, बाबांना नाही उपवास. मम्मी गेली आता गाईंना पाणी पाजायला. आमचं शेड तिकडे आहे, मी गेले की तुम्हाला दाखवेल. आणि मग ते येईपर्यंत बाई खिचडी परत ती, मग ते आल्यावर फराळाचं करणार. बाबा जेवण करू राहिली, बाबांना नाही उपवास. फराळाचं करायचे आता, सगळ्यांना खिचडी खायची. मी खाऊन आले पण मला डबल खायची. तो नाश्ता होता, काही जेवण.
तुला दही पण आहे?
हम्म नाही, दही नाही खायचं मला.
दही नाही खायचं का?
चला भरपूर खिचडी खाऊन घ्या. फराळाचं झालं आणि मस्त झोपले होते. ब्लॉग एडिट केला आणि जे झोपले तर आता साडेपाच वाजत आले. तर आताशी उठते मी. आता मस्त चहा वगैरे घेते आणि मग बघू थोडंसं फिरून येते. आता सगळीकडे एक चक्कर मारून येते, कारण माझे जे काका काकी आहे, म्हणजे आम्ही सगळे माझ्या आजोबांचे सगळे भाऊ इथंच राहतात जवळजवळ. तर आम्ही सगळे जवळजवळच असतो. माझे काका काकी ते सगळे जवळजवळच असतात. सगळ्यांकडे एक चक्कर मारून येते. मस्त मस्त चहा वगैरे घेतलाय आणि जरा बाहेर आले, बघू कोणाचं काय चालू आहे. मम्मीने इथं सारवलंय वाटतं. बाई काय करते?
रवा निवडते, रवा रवा निवडते.
काय रवा? बाबांचं चालू टी व्ही पाहायचं काम. बाबांना काही करमणूक नसती, मग चार वाजता चहा घेत्या, मस्त एक दीड तास टी व्ही बघत्या, बातम्या वगैरे असं काही पिक्चर वगैरे असेल तर बघत्या. आणि मग नंतर बाहेर येते थोडा वेळ, मग सहा साडेसहापर्यंत बाहेर बसता आणि मग सहा वाजता कीर्तन असतं, झी टॉकीजवर कीर्तन लागतं, मग कीर्तन बघता. आणि इथं गावात पण आज सप्ताह चालू आहे, तर आज रात्री आम्ही कीर्तनाला जाणार आहे. हे बघा, हे असे जवळजवळ घर आहे सगळे आमचे, म्हणजे बाबांच्या भावांचे यांचे असे सगळे जवळजवळ घर आहे, कारण सगळे जवळजवळच राहतात. आणि हे जे मधलं घर आहे, हे छोटं घर, तर हे सगळ्यांचं एकत्रितलं घर होतं. म्हणजे सगळे तेव्हा एकत्र इथं राहायचे. जेव्हा बाबांचे मम्मी पप्पा होते तेव्हा बाबांचे म्हणजे मम्मी पप्पा बाबा आणि ते सगळे पाच जण भाऊ आहे आणि बाबांना एक बहीण आहे. तर सगळे पाच जण भाऊ, त्यांची मुलं, म्हणजे आमची भरपूर मोठी फॅमिली. तर ते सगळे या घरात राहायचे. आणि बाबा नव्हते इथं, कारण बाबा कारखान्यात, संजीवनी कारखान्यात जॉब करत होते, त्याच्यामुळं आमची फॅमिली इथं नव्हती. आम्ही दोन हजार सहापर्यंत संजीवनी कारखान्यात होतो, म्हणजे तिथं राहायचो सगळे, पप्पा मम्मी मी, परत देवेन नव्हता वाटतं तेव्हा, माझा भाऊ नव्हता आणि काका पाथऱ्याला होते, कारण काकांचा दवाखाना पाथऱ्याला होता, त्याच्यामुळे काका पाथऱ्याला होते आणि मी, पप्पा, मम्मी, आजी, बाबा आणि देवेन तर नव्हताच. आम्ही सगळे संजीवनीला राहायचो. मग आमची फॅमिली तर तिकडं होती, इथं फक्त बाबांचे चार भाऊ आणि त्यांची सगळी फॅमिली. तर ते पण नंतर बाबांचे एक भाऊ डॉक्टर होते, तर त्यांचं हे घर होतं. नंतर त्यांनी दवाखान्यासाठी हे घर बांधलं होतं. बाबांच्या फॅमिलीत बाबा आणि बाबांचे सगळ्यात छोटे भाऊ तेच जास्त शिकले होते. बाकीचे भाऊ म्हणजे ते पण शिकले, पण बऱ्यापैकी घरी एवढं सगळे कोणी राहत नव्हते, मोठी फॅमिली होती, मग घरी ज शेती वगैरे करायला ते घरी राहिले होते. तर बाबांची बी एस सी झाली आहे, तेव्हा बाबांची फर्ग्युसन कॉलेजला बी एस सी झालेली. बाबांनी B S C sugar tech केलं होतं, त्याच्यामुळे ते साखर कारखान्यात जॉबला होते, संजीवनी साखर कारखाना. आणि बाबांचे सगळ्यात छोटे भाऊ होते तर ते डॉक्टर होते. मग आता ते नाही आहे या जगात, दोन वर्ष झाले तेव्हाच ते एक्सपायर झालेले. त्यांचा इथं दवाखाना होता, आधी इथं होता, नंतर त्यांनी दुसरं घर बांधलं तेव्हा त्यांचा तिथं दवाखाना होता. आता नाही इथं त्यांचा दवाखाना, कारण तेच एक्सपायर झाले. मम्मी डाळबट्टी बनवती आज, उपवास सोडायला डाळबट्टी आज. बट्टीचं पीठ मळून राहिली आणि वरती इथं डाळ टाकली वाटतं शिजायला. लवकरच बनवती कारण मी आले म्हणून. आमच्या घरी आता तिकडे लवकर जेवायची सवय, तशी हे आठ साडेआठ वाजता जेवते, आम्ही साडेसातला जेवतो, सात साडेसातला. आणि सप्ताह पण चालू आहे गावात, मग कीर्तनाला जायचं असतं, त्याच्यामुळं लवकर बनवती. मम्मी तू माझ्यासाठी बट्टी बनवती का?
हा, म्हणलं आता अगं आम्हाला करायचीच होती, पण म्हणलं आता दीदी आली का मग कर, देवेन म्हणे दीदी आली का मग कर.
का तुम्हाला खायची? हा का?
हम्म. आज उपवास पण आहे,
हम्म.
म्हणलं मग डाळबट्टी करू, डाळ भात करायचा. तर
मला काही नाही, डाळ भात आवडतो, डाळ बट्टी आवडते. डाळ भात ऑल टाईम फेवरेट.
आम्हाला माहिती आहे तुला डाळ भातच आवडतो, पण म्हटलं आता नवीन काहीतरी आपलं आम्हाला पण खायचीच होती.
<laughs> तुम्हाला खायची होती याचा अर्थ.
आणि म्हटलं आता दीदी आली मग करू, देवेंना पण आवडती.
बर. हा म्हणजे देवेंना आवडती बरं का.
नाही ग, तसं नाही बाई,
हा तिला देवेंचंच पाहिजे असतं काय, म्हणजे आमचे भांडणं राहते याच्यावरून का मम्मीला सगळं देवेंच्या आवडीचं याचं असं आणि पप्पांना माझं.
नाही ग, असं काही नाही बाई.
आता एवढं नाही, लग्न झाल्यापासून <laughs> जरा कमी झालं. बघा आमच्या घरावर माकड बसलेले.
मी आणि मम्मी चाललोय महादेवाच्या मंदिरात. मम्मी सकाळी गेली होती पण मी नव्हते गेले. मग मम्मी म्हणे परत जाऊ. आमच्या गावात दोन मंदिर आहे, एक गावात आहे आणि एक तिकडे आहे रानात. तर रानातल्या मंदिरात चाललोय आता आम्ही. बघा इकडे आहे ते मंदिर आणि गाव सगळं इकडं राहतं. सगळीकडे बोलत बोलत आले कारण आज पहिल्यांदाच सगळ्यांना दिसले बऱ्याच दिवसानंतर. मग सगळे विचारित होते कधी आली कधी आली कधी आली. पाच सात ठिकाणी स्टॉप झाली आणि आता झाली मी मंदिरात. त्या काम आहे त्याच्यामुळे मम्मी पटापटा पटापटा चालली. हे बघा रस्ता थोडा याचा आहे, पाणी वगैरे, कारण इथं बंधारा आहे वाटतं, त्याच्यामुळं असं पाणी येतंय. हे असं मंदिर आहे.
त्या त्याची तेल टाकून द्या.
मंदिराच्या अवतीभोवती सगळी शेती लोकांची, ऊस वगैरे लावलेलं आहे आणि मंदिर खूप छान आहे. मंदिर आत्ताच नवीन झालेलं आहे. आधी इथं छोटंसं मंदिर होतं आणि जास्त लोक बसत पण नव्हते त्याच्यात आणि ते खूपच जुनं झालं होतं, पडत होतं, त्याच्यामुळं इथं नवीन मंदिर बांधलं आणि एवढी जागा पण नव्हती आणि भरपूर झाडं असल्यामुळे इथे यायला घाबरायचे पण, कसं भीती होती साप वगैरे याची, त्याच्यामुळे लोक जास्त येत नव्हते इकडं. तर आता नवीन झालंय तर बरेच जण येतात, आता गर्दी पण असती, म्हणजे गावात पण एक आणि गावाच्या बाहेर पण एक, असे दोन मंदिर आहे. आणि सूर्य बघा किती मस्त दिसतोय. सरकारी विहीर आहे ही, म्हणजे गावची ग्रामपंचायतची विहीर आहे ही, खूप मोठी विहीर आहे. पहिले इथूनच पाणी असायचं, आता गावात मोठं तळं बांधलेलं आहे, त्याच्यामुळं या विहिरीचा नाही एवढा वापर राहत, पण खूप मोठी विहीर आहे. आमचे दोन अनमोल रतन आलेले.
ए गप्प आहे.
आले आले चालू झाली.
काय
हा तर लगेच माझ्या जुन्या मोबाईलला मम्मीचं सिम टाकतोय.
तो जुना मोबाईल कोणी घेऊन दिला होता ना त्यानं?
तो जरी पप्पांनी घेऊन दिला असला तरी तो माझाच.
अरे आमच्या घरचा मोबाईल आम्हालाच देऊ राहिली, आमचाच मोबाईल तो.
तरी सांगू राहिली
मग काय झालं तुम्हाला देते तर तो माझा होता.
आमचा मोबाईल
लईच उशीर केला तुम्ही कॉलेजहून यायला.
आम्हाला काम झालं राहते.
अगो बाई, लईच कामाचे.
अगं ते जनार्दन स्वामीच्या दर्शनाला गेली होती.
हे बा शुभम ते का मग जाणार स्वामी दर्शन केलं.
हा का, बरं झालं आज सोमवार होता गेले. काय आणलंय, प्रसाद आणलाय काय?
काही प्रसाद आणला
प्रसाद नाही हो, गोळ्या आहे.
चष्मा आहे.
<laughs> एक एक दे बरं सगळ्यांना प्रसाद म्हणून.
खायची थोडी.
नको. काय बहिणी बट्ट्या बनवून ठेवलेल्या इथं आणि डाळ पण झालेली.
सांबर पण केलं बघ.
आता बट्ट्या तळायच्या आहे वाटतं. मम्मी तळ पटकन बट्ट्या.
लगेच तू तिकडे बसली म्हणून, नाही तर एवढ्या वेळात लगेच बट्ट्या तळून तुला जेवायला दिलं असतं.
जास्त दिवसातून आले त्याच्यामुळं जरा जास्त स्ट्रॉ होती.
काय नखरे चाललेले बा, एवढा नंबर चष्मा घातला ना आंधळी होशील.
डोळे बंद करून घालते. चला जेवण करून घेते मस्त डाळ बट्टी. मम्मी तळती गरम गरम आणि मी खाते आता. आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्हाला कीर्तनाला जायचंय. मम्मी त्यांच्या गावात पण सप्ताह चालू आहे, तर मम्मी आम्ही सगळे चाललोय आता कीर्तनाला. आलोय आम्ही आताच कीर्तनावरून. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कीर्तन चांगली नागर लागली.
Bye bye.